नमस्कार श्रोते हो, आज गुरुवार एकोणतीस डिसेंबर रोजी चंद्र मीन राशीत भ्रमण करेल आणि आज शुक्र देखील मकर राशीत प्रवेश करत आहे. अशा स्थितीत आज मकर राशीत तीन ग्रहांचा संयोग होईल. तसेच मकर राशीच्या लोकांना आज लक्ष्मी नारायण योगाचा लाभ मिळेल. चला तर मग इतर सर्व राशींसाठी आजचा दिवस कसा जाईल ते पाहूयात. मेष रास. एक. मेष राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस अनुकूल आहे, परंतु आरोग्याच्या बाबतीत काही समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. दोन. वाढलेल्या खर्चातून सुटका करून घेण्याचा प्रयत्न करावा. वैवाहिक जीवनाच्या दृष्टीने आजचा दिवस खूप चांगला असेल आणि तुमच्या नात्यात प्रणय वाढेल. तीन. जर तुम्ही प्रेम जीवनामध्ये असाल तर आज तुम्ही तुमच्या प्रेयसीसोबत तुमच्या मनाची गोष्ट बोलाल आणि नाते सुधारण्याचा प्रयत्न कराल. चार. कौटुंबिक वातावरण शांततापूर्ण राहील आणि तुमची कोणावरही तक्रार राहणार नाही. कामाच्या संदर्भात तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. पाच. विरोधकांपासून सावध राहा. आज भाग्य पंच्याऐंशी टक्के तुमच्या बाजूने असेल. भगवान श्रीकृष्णाला लोणी खडीसाखर अर्पण करा. वृषभ रास. एक. वृषभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस मध्यम फलदायी राहील. तब्येतीत सुधारणा झाल्याने मन प्रसन्न राहील, पण खर्च कायम राहतील, ज्यामुळे तुमच्या खिशावरचा भार वाढेल. दोन. वैवाहिक जीवनाच्या दृष्टीने दिवस कमकुवत असेल आणि तुमचे तुमच्या जोडीदाराशी मतभेद होऊ शकतात, परंतु तुम्ही जर प्रेम जीवनात असाल तर आजचा दिवस खूप आकर्षक असेल. तीन. कार्यालयीन कामात नशीब तुम्हाला साथ देईल. भाग्याचा तारा उच्च राहील, त्यामुळे कामात यश मिळेल. कौटुंबिक जीवनात सुख शांती राहील. आज भाग्य पंच्याऐंशी टक्के तुमच्या बाजूने असेल. पहिली भाकरी गायची करा आणि गायला खायला द्या. मिथुन रास. एक. मिथुन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस चांगला असून त्यांना शांती मिळेल. तुमच्या प्रेमजीवनासाठी दिवस चांगला जाणार आहे आणि तुम्हाला रोमांसच्या संधी मिळतील आणि तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांना आनंदी ठेवाल. दोन. तुम्ही त्यांना कोणतीही भेटवस्तू देऊ शकता. कौटुंबिक वातावरणही चांगले राहील आणि कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रयत्न कराल. श्रोते हो, पुढे जाण्याआधी जर तुम्ही श्री स्वामींचे खरे भक्त असाल तर कमेंटमध्ये Shri Swami Samarth न विसरता लिहा. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस नक्कीच आनंदात जाईल. तीन. व्यवसायात चांगले परिणाम मिळतील. कामाच्या संदर्भात कठोर परिश्रम करण्याचा दिवस आहे, तरच तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. आज नशीब चौऱ्याऐंशी टक्के तुमच्या बाजूने असेल. योग प्राणायामाचा सराव करा. कर्क रास. एक. कर्क राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस अनेक अर्थाने चांगला असणार आहे. आरोग्याशी संबंधित समस्यांपासून आराम मिळेल आणि आरोग्य सुधारेल.
दोन. वैवाहिक जीवनातील तणावातून तुम्हाला आराम मिळेल. व्यवसायात उत्कृष्ट परिणाम होतील. आज प्रेमप्रकरणात सर्व काही सामान्य असेल. तीन. तुम्ही एखादे काम करत असाल तर आज तुम्हाला तुमचे पूर्ण मन कामात लावावे लागेल, तरच तुम्हाला काही चांगले परिणाम मिळतील. चार. तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवून तुम्हाला खूप आराम वाटेल. आर्थिक दृष्टिकोनातून दिवस चांगला जाईल, कारण उत्पन्नात वाढ होईल. आज नशीब पंच्याण्णव टक्के तुमच्या बाजूने असेल. गरजू व्यक्तीला तांदूळ दान करा. सिंह रास. एक. सिंह राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस अनुकूल राहील. तुम्ही तुमच्या जीवनसाथीच्या सर्व गोष्टी ऐकून समजून घ्याल आणि त्यांना तुमच्या आयुष्यात स्थान द्याल. यामुळे तुमचे नाते अधिक घट्ट होईल. दोन. तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. नोकरीमध्ये काही लोकांची बदली होऊ शकते. व्यवसायाच्या संदर्भात तुम्ही तुमच्या सर्व शक्तीनिशी काम कराल, ज्यामुळे आनंददायी परिणाम मिळतील. तीन. आज तुम्हाला प्रेमप्रकरणात सावध राहण्याची गरज आहे. विवाहित लोकांच्या वैवाहिक जीवनात आनंद राहील. मुलाच्या बाबतीत थोडी चिंता राहील, त्यांच्या भविष्याचा विचार कराल. आज भाग्य ऐंशी टक्के तुमच्या बाजूने असेल. शिवजप करा. कन्या रास. एक. कन्या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस खूप फायदेशीर राहील. तुम्ही तुमच्या विरोधकांना मागे टाकाल आणि त्यांची कोणतीही चाल तुमच्यासमोर काम करू शकणार नाही. दोन. कामाच्या संदर्भात चांगले परिणाम मिळतील. तुमच्या बुद्धीच्या बळावर तुम्ही जे काही काम कराल त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तीन. वैवाहिक जीवन आनंददायी असेल, परंतु दरम्यान तणाव वाढू शकतो. याचे कारण कुटुंबातील सदस्यांचे कडू बोल असू शकतात. चार. जे प्रेम जीवनामध्ये आहेत ते जोडीदाराची काळजी घेतील. तुमचे नाते मजबूत होईल. आज नशीब शहात्तर टक्के तुमच्या बाजूने राहील. तुळशीला जल अर्पण करून दिवा लावावा. तूळ रास. एक. तूळ राशीच्या लोकांना आज काही बाबींमध्ये अडचणींचा सामना करावा लागू शकतो. आजचा दिवस तुमच्यासाठी थोडा त्रासदायक असू शकतो. दोन. तुम्हाला कामाच्या संदर्भात कुठेतरी जावे लागेल, त्यामुळे तुमच्या कुटुंबाला वेळ देणे कठीण होईल. वैवाहिक जीवनाच्या दृष्टीने दिवस चांगला जाईल आणि तुमचे नाते मजबूत होईल. तीन. प्रेम जीवनात नात्यात प्रेम कायम राहील. आज मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल आणि जुन्या गोष्टी आठवून आनंद होईल. आज नशीब त्र्याहत्तर टक्के तुमच्या बाजूने राहील. लक्ष्मी देवीला खीर अर्पण करा. वृश्चिक रास. एक. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस मध्यम फलदायी राहील. कौटुंबिक समस्या सोडवण्यात आपला बराचसा वेळ जाईल. दोन. कामाच्या संदर्भात तुम्हाला खूप सावधगिरी बाळगावी लागेल आणि कठोर परिश्रम करावे लागतील, तरच तुम्हाला काही चांगले परिणाम मिळू शकतात.
तीन. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर आजचा दिवस चांगला जाईल आणि उत्पन्न वाढेल. वैवाहिक जीवनासाठी आजचा दिवस सामान्य आहे. चार. कौटुंबिक तणावाला तुमच्यावर लादून घेऊ नका, कारण त्यामुळे तुमचे आरोग्य बिघडू शकते. आज नशीब एकोणऐंशी टक्के तुमच्या बाजूने असेल. गुरुजन किंवा ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्या. धनु रास. एक. धनु राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस शुभ आहे आणि चांगले परिणाम मिळतील. तुमचे पूर्ण लक्ष तुमच्या कामावर असेल, ज्यामुळे तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. दोन. प्रियजनांना आनंदी ठेवाल आणि भेटवस्तूंची देवाणघेवाणही करता येईल. जर तुम्ही विवाहित असाल तर आज वैवाहिक जीवनातही आनंदाचे क्षण येतील. तीन. तुमचे आरोग्य मजबूत राहील आणि तुम्ही धार्मिक कार्यात सक्रिय सहभाग घ्याल. यामुळे मनाला समाधान मिळेल आणि इतर लोकांशी चांगले संबंध निर्माण होतील. आज नशीब अठ्ठ्याऐंशी टक्के तुमच्या बाजूने असेल. गणपती बाप्पाला लाडू अर्पण करा. मकर रास. एक. मकर राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस चांगला जाणार आहे. आज बरेच दिवस थांबलेले एखादे काम महत्त्वपूर्ण निकालावर पोहोचेल. दोन. वैवाहिक जीवनात सुखद परिणाम होतील आणि प्रेम जीवन जगणाऱ्या लोकांना काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तीन. आज लांबच्या प्रवासावर जाण्याचा विचार कराल. नात्यात गोडवा वाढेल, उत्पन्न वाढेल, खर्च कमी होतील आणि तुम्ही ते तुमच्या नियंत्रणात ठेवू शकाल. चार. कामाच्या बाबतीत दिवस यशस्वी होईल. आज नशीब चौऱ्याऐंशी टक्के तुमच्या बाजूने असेल. शिव चालीसा पठण करा. कुंभ रास. एक. कुंभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस तुमच्यासाठी मध्यम फलदायी राहील. तुम्ही आजारी पडू शकता, त्यामुळे काळजी घ्या. दोन. उत्पन्नात घट होऊ शकते. व्यवसायात चांगले परिणाम मिळतील आणि काही माध्यमातून आर्थिक आवक होईल, परंतु तरीही मन समाधानी होणार नाही. तीन. नोकरी करणाऱ्यांना जास्त मेहनत करावी लागेल. प्रेमजीवनासाठी आजचा दिवस सामान्य असेल. जे लोक वैवाहिक जीवनात आहेत त्यांच्यासाठी आजचा दिवस आनंदी आणि शांत असेल. आज नशीब एक्क्याऐंशी टक्के तुमच्या बाजूने असेल. माता सरस्वतीची पूजा करा. मीन रास. एक. मीन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस चांगला जाणार आहे. केवळ नशिबावर अवलंबून न राहता तुम्ही स्वतः मेहनत केली तर तुम्हाला खूप चांगले परिणाम मिळतील. दोन. नोकरी करत असाल तर आजचा दिवस तुमच्यासाठी अनुकूल असेल. जर तुम्ही एखाद्यावर प्रेम करत असाल तर तुम्हाला सुखद परिणाम मिळतील. तीन. तुम्हाला व्यवसायात पैसे मिळतील, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. आज तुम्हाला तुमच्या कामात नवीनता येईल, ज्यामुळे तुम्ही पूर्ण उत्साहाने काम कराल आणि चांगले परिणाम मिळतील. आज भाग्य सत्याहत्तर टक्के तुमच्या बाजूने असेल. पांढऱ्या वस्तू दान करा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.